नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त जिल्ह्यांसाठी केंद्र सरकारनं विशेष निधी द्यावा, मुख्यमंत्र्यांची नीती आयोगाच्या बैठकीत मागणी. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची वॉशिंग्टन इथं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा. भारत ही जगातली सर्वात वेगानं विकास करणारी अर्थव्यवस्था ठरली असल्याचा जेटली यांचा दावा. केंद्र सरकारच्या देशाच्या ग्रामीण भागात आणखी टेलिमेडिसिन केंद्र सुरू करणार असल्याची केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्र्यांची घोषणा. तूर खरेदी संदर्भात मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्री आणि पणन मंत्री आज घेणार केंद्रीय कृषी मंत्र्यांची भेट. व्यावसायिक रंगभूमीनं ग्रामीण भागात दौरे करून नाट्यप्रेमींच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, जयंत सावरकर यांचं आवाहन. आणि फ्रान्सच्या मॉन्टेकार्लो मास्टर्स टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत स्पेनच्या राफेल नदालनं रचला नवा इतिहास, पटकावलं दहाव्यांदा जेतेपद. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. विदर्भ आणि मराठवाड्यातले शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आणि दुष्काळी भागात विविध योजना राबवण्यासाठी केंद्र सरकारनं विशेष निधी द्यावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नीती आयोगाच्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीत केली. नीती आयोगाच्या कार्यकारी परिषदेची तिसरी बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली इथं झाली, त्यावेळी ते बोलत होते. आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी राज्य सरकारनं एकशे सात योजना आखल्या आहेत, तसंच दुष्काळावर मात करण्यासाठी सरकारनं सविस्तर योजना आखली आहे. या संदर्भात पाठवण्यात आलेल्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मंजुरी द्यावी, तसंच डिजिटल व्यवहार करताना सुरक्षिततेच्या दृष्टीनं लवकरात लवकर राष्ट्रीय योजना तयार करावी अशी मागणीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. भारत ही जगातली सर्वात वेगानं विकास करणारी अर्थव्यवस्था ठरली असून जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीनंतर ही वाटचाल अधिक वेगानं होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या जेटली यांनी काल वॉशिंग्टन इथं I am F अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा केली, त्यावेळी ते बोलत होते.
येत्या एक जुलैपासून देशभरात जीएसटी लागू करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे करसंकलनात वाढ होईल, तसंच दहशतवादी कारवायांसाठी होत असलेल्या बनावट नोटांच्या व्यवहारांवर वचक बसेल असं जेटली म्हणाले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कोटा अर्थात आरक्षण पद्धतीतल्या सुधारणांना होत असलेल्या विलंबासंदर्भात त्यांनी नाराजी व्यक्त केली. यामुळे I am एफच्या विश्वासार्हतेला तडा जाऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. I am एफमधल्या प्रस्तावित सुधारणांमुळे भविष्यात नाणेनिधीच्या व्यवहारांमध्ये भारतासारख्या विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांना महत्त्वपूर्ण स्थान मिळू शकेल. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी प्रणालीतून संपूर्ण देश हा एका व्यापारी केंद्रात रूपांतरित होणार असून तांत्रिकीकरणाकडे एक पाऊल असेल हे आव्हान व्यापारी, उद्योजक आणि नागरिक स्वीकारतील अशी आशा जीएसटीचे अभ्यासक चेतन बंब यांनी व्यक्त केली. बदलती करप्रणाली, वस्तू आणि सेवा कर कायदा या विषयावर धुळे जिल्ह्यात आयोजित कार्यशाळेत ते काल बोलत होते. वस्तू आणि सेवा कर कायदा एक जुलैपासून अंमलात आणण्याचं केंद्र सरकारनं ठरवलं आहे. या कायद्याबाबत जनजागृती व्हावी आणि व्यापाऱ्यांच्या शंका दूर व्हाव्यात या उद्देशानं ही कार्यशाळा आयोजित केली होती. हा कायदा रोकडरहित प्रणालीला पूरक असून या माध्यमातून सर्व प्रकारच्या करांपासून मुक्तता होणार आहे असं बंब यांनी सांगितलं.
ओव्हरऑल जर जीएसटीकडे बघितलं तर जीएसटीमुळे आपल्या देशाचा फायदा होणार आहे. नोटाबंदीला पूरक असा हा कायदा आहे. करावर कर आकारणी जी जुन्या पद्धतींमध्ये होत होती त्याच्यातून एक सुटसुटीत पद्धत इथे यायची शक्यता आहे. पूर्ण भारत हा एक एक देश ए वन नेशन वन टॅक्स याप्रमाणे जर चालला तर पूर्ण देश एक पूर्ण भा पूर्ण भारत हा एक व्यापार केंद्र म्हणून अस्तित्वात येऊ शकतो. सो युनिफाईड वन मार्केट भारताचं मिळू शकतं.
यावेळी महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सतीश बुब यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं. परिवर्तन हा निसर्गाचा नियम व्यापारालाही लागू असून यातील फायदे आणि चिंतेच्या बाबी समजून घेऊन सर्वांनी या बदलाचे साक्षीदार व्हावा असं आवाहन बुब यांनी केलं. केंद्र सरकार ग्रामीण भारतात आणखी टेलिमेडिसिन केंद्र स्थापन करत असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. चेन्नई इथल्या श्री रामचंद्र विद्यापीठ या अभिमत वैद्यकीय महाविद्यालयाच्या रौप्यमहोत्सवी पदवीदान समारंभात ते काल बोलत होते. ग्रामीण भागातल्या गरिबांना आघाडीच्या वैद्यकीय संस्थांमधल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून व्हर्च्युअल माध्यमातून सल्ला उपलब्ध व्हावा यासाठी टेलिमेडिसिन केंद्र अशा संस्थांशी जोडली जातील असं नायडू यांनी सांगितलं. रुग्णांच्या ऑनलाईन नोंदणीसाठी पोर्टल सुरू करण्यात आलं आहे असंही ते म्हणाले. चोवीस तास सुरू राहणारी वैद्यकीय हेल्पलाईन सुरू करण्याची योजना विचाराधीन आहे असंही त्यांनी सांगितलं. प्रतिबंधात्मक औषधोपचारांना दोन हजार सतराच्या राष्ट्रीय आरोग्य धोरणात योग्य महत्त्व देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. भारतात प्रत्येक एक हजार सातशे लोकांमागे एक डॉक्टर असं प्रमाण आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या निकषांनुसार हे प्रमाण दर हजारी एक डॉक्टर असायला हवं असं नायडू म्हणाले.
डॉक्टरांची वाढती गरज लक्षात घेता आणखी एकशे सत्त्याऐंशी वैद्यकीय महाविद्यालयं स्थापन करण्यात आली आहेत असं त्यांनी सांगितलं. राज्यात यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे तुरीचं उत्पन्न अधिक झालं आहे. तीन महिने तूर खरेदी करूनही तूर खरेदी केंद्रांवर बऱ्याच शेतकऱ्यांचा माल शिल्लक असल्याचं निदर्शनाला आलं आहे. तूर खरेदी संदर्भात मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहकार पणन मंत्री सुभाष देशमुख आज केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांची भेट घेणार आहेत. प्रत्येक केंद्रावर किती तूर शिल्लक आहे याची माहिती कृषी मंत्र्यांना देऊन याबाबत योग्य तो मार्ग काढणार असल्याची माहिती सुभाष देशमुख यांनी दिली. दिल्ली महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी चोपन्न टक्के मतदान झालं आहे. उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिल्लीतल्या दोनशे सत्तर प्रभागांसाठी हे मतदान झालं. मतमोजणी येत्या बुधवारी सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे. मतदानासाठी नागरिकांचा फारसा उत्साह दिसला नाही, त्यामुळे मतदान अपेक्षेपेक्षा कमी झाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. या निवडणुकीत मुख्य लढत भाजपा, आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांच्यात आहे. दोन वर्षांपूर्वी झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आपनं सत्तर पैकी सदुसष्ट जागा जिंकून सत्ताधारी काँग्रेसवर दणदणीत विजय मिळवला होता. त्यामुळे काँग्रेससाठी यंदाची दिल्ली निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात आहे. देशात निरनिराळ्या महानगरांमध्ये सुरू असलेल्या मेट्रो रेल्वेच्या कामांसाठी मेट्रो कंपन्यांनी एकूण रेल्वे डब्यांपैकी पंच्याहत्तर टक्के डबे तसंच इतर साहित्यापैकी पंचवीस टक्के साहित्य भारतीय कंपन्यांकडून विकत घेणं केंद्र सरकारनं बंधनकारक केलं आहे. मेक इन इंडिया अभियानाला चालना देण्याच्या उद्देशानं हा निर्णय घेण्यात आला आहे. हे नवीन नियम लगेचच लागू होणार असून त्यासंबंधीच्या सूचना मेट्रो कंपनीच्या निविदा कागदपत्रांमध्ये अंतर्भूत केल्याचं केंद्रीय नगर विकास मंत्रालयानं कळवलं आहे. देशभरात सध्या मुंबईसह दिल्ली, कोलकाता, जयपूर, गुरगाव, बंगळुरू आणि चेन्नई इथं मेट्रो रेल्वे निर्मितीचं काम सुरू आहे. उस्मानाबाद इथं झालेलं सत्त्याण्णववं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे यापुढील नाट्य संमेलन आयोजनासाठी दिशादर्शक ठरेल असं मत विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केलं. या नाट्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. नाटकांमुळे समाज प्रबोधन होत आलं असून यापुढेही कला, कौशल्य, हास्य विनोदासोबतच प्रबोधन करण्याची नाटकाची परंपरा चालू राहावी असं ते म्हणाले. ग्रामीण भागातले सण, यात्रा आणि समारंभातून नाट्यकला जिवंत ठेवणाऱ्या नाट्यकलावंतांमुळेच नाट्य व्यवसायाला आज चांगले दिवस आले असल्याचं नाट्य संमेलनाध्यक्ष जयंत सावरकर यांनी सांगितलं. व्यावसायिक रंगभूमीनं ग्रामीण भागात दौरे करून नाट्यप्रेमींच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात असं ते म्हणाले. संमेलनाच्या समारोप सोहळ्याला सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, नाट्य परिषद अध्यक्ष मोहन जोशी, स्वागताध्यक्ष आमदार सुजित सिंह ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
ज्येष्ठ रंगकर्मी जयंत सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली तीन दिवस चाललेल्या या संमेलनात विविध कलाविष्कार, चर्चासत्र, प्रकट मुलाखत यासह सांस्कृतिक मेजवानी देणाऱ्या कार्यक्रमांना रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या संमेलनात एकूण पाच ठराव करण्यात आले. या दिवंगत कलावंतांना श्रद्धांजली तसंच रंगभूमीशी संबंधित रंगकर्मींच्या सन्मानार्थ अभिनंदन करणाऱ्या ठरावांचा समावेश आहे. याशिवाय राज्य सरकारच्या वतीनं आयोजित सांस्कृतिक महोत्सवाच्या आयोजन समितीत तसंच वृद्ध कलावंतांना मानधन देण्यासाठी असलेल्या समितीवर नाट्य परिषदेच्या स्थानिक शाखेचा प्रतिनिधी घ्यावा अशी मागणी करणारा ठरावही मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे ललितकला आणि नाट्यशास्त्र विभागांच्या संस्थांना अनुदान मिळावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या देशासाठीच्या संघर्षाचं स्मरण केल्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्याचं मोल समजणार नाही, म्हणून नव्या पिढीपर्यंत त्यांचं जीवनकार्य आपण योग्य पद्धतीनं पोहोचवायला हवं असं मत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं. ठाण्यात आयोजित एकोणतीसाव्या अखिल भारतीय सावरकर साहित्य संमेलनाचा समारोप करताना ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. सावरकरांना भारतरत्न सन्मान मिळालाच पाहिजे, हा त्यांच्यासाठी नव्हे तर हे नररत्न या देशात जन्माला आलं यासाठी असं सांगून उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातले सर्व सावरकर प्रेमी मिळून यासाठी केंद्र सरकारकडे आग्रह धरूया असं ते म्हणाले. यावेळी बोलताना शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सावरकरांचा जीवन संघर्ष आणि त्यांचं देशभक्तीपर कार्य शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यासाठी निश्चित योजना आखली जाईल असं सांगितलं. संमेलनाध्यक्ष रमेश पतंगे, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, स्वागताध्यक्ष सुनील साठे यांचीही यावेळी भाषणं झाली. शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं कार्य सहकार क्षेत्रानं करावं असं आवाहन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. सहकार भारती या संस्थेच्या महाराष्ट्र प्रदेश दहाव्या अधिवेशनाचं उद्घाटन पाटील यांच्या हस्ते काल मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. सहकार क्षेत्रानं नोकरी व्यवसाय उपलब्ध करून देऊन त्याला पायावर उभं करण्याचं सामाजिक कार्य करावं असंही ते म्हणाले. छोट्या छोट्या सहकारी संस्था हे ध्येयाप्रत जाण्याचं माध्यम आहे. शेतकरी सक्षम कसा होईल यासाठी शासन प्रयत्नशील आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी वसंतराव देवधर यांना सहकार क्षेत्रातल्या योगदानाबद्दल दिवंगत माधवराव गोडबोले पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं दरवर्षी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचा वितरण सोहळा औरंगाबादमध्ये आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या आत्मचरित्रावर आधारित लोक माझे सांगाती या पुस्तकाला यशवंतराव चव्हाण वाङ्मय पुरस्कार आणि मराठी रंगभूमीवर लक्षणीय कार्य केल्याबद्दल डॉक्टर जब्बार पटेल यांना नटवर्य लोटू पाटील नाट्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुधीर रसाळ यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी दोन्ही सत्कारमूर्तींनी आपल्या अनुभवांना उजाळा दिला. या कार्यक्रमात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, ज्येष्ठ साहित्यिक नाधो महानोर, डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कौशल्य शिक्षण देणाऱ्या शिक्षकांच्या पाठीशी सरकार सक्षमपणे उभं राहील अशी ग्वाही कौशल्य विकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी दिली. बुलढाण्यात महाराष्ट्र व्होकेशनल टीचर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित राज्यव्यापी अधिवेशनाचं उद्घाटन केल्यानंतर ते काल बोलत होते. कौशल्य विकास साधण्यासाठी व्होकेशनल टीचर्सच्या माध्यमातून उद्योजक पिढी उभी राहते आहे असं ते म्हणाले. यावेळी रणजित पाटील यांच्या हस्ते व्होकेशनल टीचर्स असोसिएशनच्या उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. आंबेडकरी चळवळीतले काही जण शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना मूठमाती देऊन प्रतिगामी शक्तींना सहाय्य करतायत, त्यामुळे चळवळीतल्या कार्यकर्त्यांना आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं मत आमदार जोगेंद्र कवाडे यांनी व्यक्त केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती समितीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. समीक्षेच्या नावाखाली घटनेमध्ये फेरबदल करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. कार्यकर्त्यांनी गटतट आणि पक्ष विसरून एकजूट कायम राखावी असं आवाहन कवाडे यांनी केलं. केंद्रातलं आणि राज्यातलं भाजप सरकार समन्वय साधणारं सरकार आहे. प्रत्येकाला त्याचे न्याय हक्क मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असं राज्याच्या ग्रामविकास, महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. माढा तालुक्यात अरण इथं माळी समाजाच्या मंथन मेळाव्यात त्या काल बोलत होत्या. राज्यात प्रथमच इतर मागासवर्गीय बांधवांकरता स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. लवकरच जिल्ह्यांच्या ठिकाणी मुलींकरता सावित्री वसतिगृह उभारण्याचा सरकारचा विचार आहे. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न सन्मान मिळावा आणि संत सावतामाळी यांच्या अरण या गावाला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा याकरता सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. फ्रान्समधल्या मॉन्टेकार्लो मास्टर्स टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत स्पेनच्या राफेल नदालनं ऐतिहासिक विजेतेपद मिळवलंय. त्यानं ही स्पर्धा दहाव्यांदा जिंकली आहे. एकाच टेनिसपटूनं एकाच स्पर्धेत दहा वेळा विजेतेपद मिळवण्याची ही पहिलीच वेळ ठरली आहे. नदालनं अंतिम सामन्यात स्पेनच्याच अल्बर्ट रॅमॉस विनोलोस याला सहा एक सहा तीन असं हरवलं. त्यानं अवघ्या एक तास सोळा मिनिटात हा सामना जिंकला. नदालनं क्ले कोर्टवर पन्नासावं विजेतेपद पटकावलं आहे. या स्पर्धेत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा उरुग्वेचा जोडीदार पाब्लो क्युवास या जोडीनं पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलंय. अंतिम फेरीत बोपण्णा क्युवास जोडीनं फेलिसियानो आणि मार्क लोपेज या जोडीचा सहा तीन, तीन सहा आणि दहा चार असा पराभव केला. हवामान. विदर्भात अद्यापही उष्णतेची लाट कायम आहे. ती आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं हवामान कोरडं राहील, तसंच उष्णतेची लाट असेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त जिल्ह्यांसाठी केंद्र सरकारनं विशेष निधी द्यावा, मुख्यमंत्र्यांची नीती आयोगाच्या बैठकीत मागणी. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची वॉशिंग्टन इथं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा. भारत ही जगातली सर्वात वेगानं विकास करणारी अर्थव्यवस्था ठरली असल्याचा जेटली यांचा दावा. केंद्र सरकार देशाच्या ग्रामीण भागात आणखी टेलिमेडिसिन केंद्र सुरू करणार असल्याची केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्र्यांची घोषणा. तूर खरेदी संदर्भात मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्री आणि पणन मंत्री आज घेणार केंद्रीय कृषी मंत्र्यांची भेट. व्यावसायिक रंगभूमीनं ग्रामीण भागात दौरे करून नाट्यप्रेमींच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, जयंत सावरकर यांचं आवाहन. आणि फ्रान्सच्या मॉन्टेकार्लो मास्टर्स टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत स्पेनच्या राफेल नदालनं रचला नवा इतिहास, पटकावलं दहाव्यांदा विजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.